नमस्कार, Sanatan Shastraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपण मंदिरात गेल्यावर नेहमी पाहतो, पण कदाचित त्याचा खोल अर्थ आपल्याला माहीत नसतो.
हो, मंदिराच्या गर्भगृहाबाहेरच्या रचना.
अगदी, म्हणजे गर्भगृहात प्रवेश करण्याआधी आपल्याला काही रचना दिसतात, बलिपीठ, मग दीपस्तंभ आणि ध्वजस्तंभ.
बरोबर.
या फक्त दगड किंवा धातूच्या वस्तू नाहीत नाही का? त्यामागे काहीतरी गहन आध्यात्मिक अर्थ आहे असं म्हणतात. आम्ही काही ग्रंथांचा आणि विवेचनांचा अभ्यास केलाय.
हो, खरं तर या रचना म्हणजे आपल्या आतल्या प्रवासाचे टप्पे आहेत. स्थूल ते सूक्ष्म आणि मग कारणदेहाकडे जाणारा मार्ग जणू.
अच्छा, म्हणजे बाहेरून आत जाताना आपण आतूनही एक प्रवास करत असतो.
अगदी. यांचा क्रम पण महत्वाचा आहे बरं का. साधारणपणे कसं असतं, प्रवेशद्वाराजवळ बलिपीठ, मग थोडं पुढे दीपस्तंभ आणि गर्भगृहाच्या अगदी जवळ ध्वजस्तंभ.
हां. फारच इंटरेस्टिंग आहे. हे सुरुवात होते बलिपीठापासून. हे पृथ्वीतत्वाचं प्रतीक आहे असं ऐकलंय, पण बली म्हणजे काय इथे? काहीतरी अर्पण करणं.
हो, पण फक्त वस्तू नाही, बली म्हणजे इथे समर्पण आहे, आपल्या अहंकाराचं, आपल्या मीपणाचं.
अहंकाराचं म्हणजे आपल्यातल्या निगेटिव्ह गोष्टी.
हो, आपल्या इच्छा, अपेक्षा, राग, द्वेष, आपला तो मीपणा असतो ना, तो इथे अर्पण करायचा. ही पहिली पायरी आहे विनम्रतेची.
म्हणजे आपण आपलं जडत्व, आपलं पार्थिव रूप तिथे सोडून पुढे जायचं.
बरोबर. काही ठिकाणी त्याला पृथ्वीतत्वाशी जोडलंय ते यामुळेच. हा अहंकार गेला की मग पुढचा प्रवास सुरू होतो.
अच्छा, म्हणजे आधी स्वतःला रिकामं करायचं, अहंकार बाजूला ठेवायचा, मग?
मग येतो दीपस्तंभ.
हम्म, दीपस्तंभ हा आहे अग्नितत्वाचं प्रतीक.
अग्नी म्हणजे प्रकाश.
अगदी. अहंकाराचा अंधार दूर झाला की ज्ञानाचा प्रकाश हवा. दीपस्तंभ हे त्याचं प्रतीक आहे.
म्हणजे तो फक्त दिवे लावायचा खांब नाहीये तर? नाही नाही, तो अज्ञानाचा नाश करून ज्ञानाचा प्रकाश देतो, म्हणजे अविद्येचा नाश. काही जुन्या वास्तुशास्त्राच्या ग्रंथांमध्ये त्याला ब्रह्मदंड असंही म्हटले.
ब्रह्मदंड म्हणजे काय?
हो. म्हणजे मंदिराचा कॉस्मिक ॲक्सेस, जणू काही पृथ्वी आणि स्वर्ग यांना जोडणारा स्तंभ.
अरे वा, म्हणजे जसा आपल्या शरीरात पाठीचा कणा असतो तसा जो ऊर्जा वर नेतो.
हो, अगदी तशीच कल्पना आहे. आपल्या शरीरात जशी सुषुम्ना नाडी असते ना, तसाच हा दीपस्तंभ मंदिरातील दैवी ऊर्जेला म्हणजे डिवाइन एनर्जीला प्रवाहित करतो.
म्हणजे तो देवतेच्या चैतन्याचा रिसीव्हर आणि ट्रान्समीटर पण आहे.
हो ना. बाहेरचा दिवा लावणं हे आतल्या आत्मज्योतीला जागृत करण्याचं प्रतीक आहे, आपल्या आतल्या चैतन्याला.
म्हणजे बाह्यकृती आणि आंतरिक अनुभव यांची जोडणी आहे इथे.
अगदी.
ठीक आहे. बलिपीठावर समर्पण झालं, दीपस्तंभाजवळ ज्ञानाचा प्रकाश मिळाला, आता राहिला ध्वजस्तंभ. हा गर्भगृहाच्या सगळ्यात जवळ असतो आणि आकाशतत्वाचं प्रतीक आहे म्हणालात.
हो, ध्वजस्तंभ.
याची काय भूमिका आहे मग?
ध्वजस्तंभ म्हणजे विजयाची घोषणा आहे.
आणि पूर्ण शरणागतीची सुद्धा.
विजय कशावरचा?
अहंकारावरचा विजय. ज्ञानाचा प्रकाश मिळाल्यावर भक्त आणि भगवंत यांच्यातलं द्वैत संपतं, अद्वैत अवस्था येते.
अच्छा, म्हणजे मी वेगळा आणि देव वेगळा ही भावना संपते.
हो, ती अवस्था म्हणजे पूर्ण शरणागती. ध्वजस्तंभ हे त्याचं प्रतीक आहे. तो देवाच्या अस्तित्वाची द्वाही फिरवतो, जणू आत्मा आणि परमात्मा यांना जोडणारा अँटीना.
हम्म, शरणागती किंवा सरेंडर, आजकाल या शब्दाकडे जरा वेगळ्या नजरेने पाहिलं जातं. इथे शरणागती म्हणजे काय? निष्क्रिय होऊन जाणं?
नाही नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. शास्त्रीयदृष्ट्या ही शरणागती म्हणजे निष्क्रियता किंवा पॅसिव्हिटी नाहीये.
मग काय आहे?
ती अहंकाराच्या विसर्जनानंतरची परमात्म्याशी एकरूप होण्याची उच्चतम स्थिती आहे, सक्रिय स्थिती आहे. ध्वज फडकावणं म्हणजे मी नाही तूच आहेस याची घोषणा आहे.
अच्छा, म्हणजे आपल्या मर्यादित अस्तित्वाचा त्या अनंत ब्रह्मामध्ये विलय होण्याचा तो एक उत्सव आहे.
अगदी बरोबर.
तर हा क्रम बघितला तर बलिपीठ म्हणजे अहंकार त्याग, दीपस्तंभ म्हणजे ज्ञानाचा उदय किंवा आत्मज्योतीचं प्रज्वलन, आणि ध्वजस्तंभ म्हणजे परमात्मेशी एकरूपता, पूर्ण शरणागती.
हो. बरोबर. अगदी.
हा एक साधकाचा आंतरिक उत्क्रांतीचा म्हणजे इनर इव्होल्युशनचा नकाशाच आहे.
म्हणजे मंदिरात जाणं हे फक्त देवाचं दर्शन घेणं नाही, तर स्वतःच्या आत डोकावणं आहे.
हो, या रचना आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाकडे घेऊन जाणाऱ्या पायऱ्या आहेत. एक आठवण करून देतात की खरा प्रवास बाहेरचा नाही, आतला आहे.
खरंच, आता पुढच्या वेळी मंदिरात गेल्यावर या तिन्ही रचनांकडे नक्कीच वेगळ्या दृष्टीने बघायला हवं. त्या फक्त वास्तू नाहीत, त्या मार्गदर्शक आहेत.
आणि गंमत म्हणजे हा प्रवास फक्त मंदिरातच नाही, तर आपल्या रोजच्या जीवनातही आपण करू शकतो. अहंकार सोडून ज्ञानाचा दिवा लावून त्या चैतन्याशी जोडले जाण्याचा प्रयत्न. आपण अ, मंदिरातील प्रतीकांवरून एका मोठ्या आंतरिक प्रवासाची चर्चा केली. पण एक विचार मनात येतोय, जर ही रचना एका विशिष्ट मार्गाचा नकाशा आहे, तर जेव्हा आपण मंदिराबाहेर, समजा निसर्गात किंवा सेवेच्या माध्यमातून त्या परमात्माशी जोडले जातो, तेव्हा या प्रवासाचं स्वरूप कसं असेल?
हम्म.
किंवा कदाचित तेच असेल, फक्त प्रतीकं वेगळी असतील. विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
अगदी. नक्कीच.
आजच्या या चिंतनाचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचला असेल अशी आशा आहे. आपल्या आंतरिक मंदिरातील ज्योत अधिक तेजाने उजळो.
हो.
ही माहिती जर आपल्याला महत्त्वाची वाटली असेल तर ज्ञानाचा हा दिवा इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या चर्चेला नक्की शेअर करा, लाईक करा आणि हो, Sanatan Shastrala सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आपले विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
धन्यवाद.
धन्यवाद.